भाजपा उद्योग आघाडी करणार ठाण्यात विश्वकर्मा योजनेचा प्रसार. संजीव नाईक, निरंजन डावखरे यांच्या हस्ते रथांचे उद्घाटन, सेजल कदम यांचा पुढाकार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचा भाजपच्या उद्योग आघाडीकडून ठाणे शहर व जिल्ह्यात प्रसार करण्यात येणार आहे. भाजपा उद्योग आघाडीच्या महिला प्रदेश संयोजिका सेजल संजय कदम यांनी प्रसारासाठी पुढाकार घेतला असून विश्वकर्मा योजनेच्या तीन रथांचे माजी खासदार संजीव नाईक व आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आले. तर प्रदेश स्तरावरून ऑनलाईन पद्धतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उद्योग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकोडकर यांनी उद्घाटन केले. भाजपाच्या खोपट येथील जिल्हा कार्यालयाबाहेर झालेल्या या कार्यक्रमात माजी खासदार संजीव नाईक, आमदार निरंजन डावखरे यांनी रथाचे उद्घाटन केले. या कार्यक्रमाला माजी ज्येष्ठ नगरसेवक संदीप लेले, चित्रपट प्रमुख गौरकश धोत्रे, ज्येष्ठ भाजप नेते शैलेश शर्मा, कोपरी विधानसभा संयोजक कृष्णा भुजबळ, मंडल अध्यक्ष भूषण पाटील, आघाडीच्या प्रदेश संयोजिका सेजल कदम, पदाधिकारी व मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी विश्वकर्मा योजनेत सहभागीसाठी नोंदणीही सुरू करण्यात आली. पूर्वीच्या काळात 12 बलुतेदार असलेल्या कुशल कामगार कारागिरांकडून ग्रामीण भागातील अर्थव्यवस्था चालवली जात होती. मात्र दुर्दैवाने बदलत्या परिस्थितीत अनेक कारागिरांना जगण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. या कारागिरांचे भविष्य घडवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विश्वकर्मा योजना सुरू केली. या योजनेचा भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याने प्रचार करून गरजू कारागिरांपर्यंत योजना पोहोचवून त्यांचे जीवनमान बदलावे, असे आवाहन आमदार निरंजन डावखरे यांनी केले. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून सामान्य कारागिरांच्या प्रगतीचा विचार करण्यात आला, त्याला सर्व नागरिकांनी पाठिंबा द्यावा, असे आवाहन संजय नाईक यांनी केले. ठाणे शहरासह जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक कारागिरापर्यंत भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मदतीने आम्ही पोहोचू, त्यांना योजनेचा लाभ मिळवून देऊ, असा विश्वास सेजल कदम यांनी व्यक्त केला.
सेजलताईंच्या माध्यमातून उद्योग आघाडी याच्या संयोजिकांना रोल आज सेजलताईंच्या माध्यमातून उद्योग आघाडी याच्या संयोजिकांना प्रमुख पद ठाणे शहर जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मिळाल्याने आज चित्रपट विभागाच्या माध्यमातून सुद्धा एक त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे सर्व उभे आहेत. आमचे धनंजयभाई हे सुद्धा या ठिकाणी, मातृशक्ती या ठिकाणी आहेत. आमचे सर्व मंडलचे पदाधिकारी आहेत. मला असं वाटतंय की काळाची गरज लक्षात घेऊन माननीय मोदी साहेबांनी काश्मीर ते कन्याकुमारी अशा संपूर्ण भारतवर्षातील जे समाज, ज्याला आपण 12 बलुतेदार म्हणतो, हा शेकडो वर्षाचा इतिहास आहे. परंतु मोदी साहेबांनी मागच्या या 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पुन्हा ह्या 12 बलुतेदारांची जी एकंदरीत आर्थिक क्षमता कशी वाढवता येईल, त्यांना उद्योगाच्या माध्यमातून स्वतःच्या पायावरती उभं राहणारा हा 12 बलुतेदार आहे. हा स्वतःच्या मेहनतीवरती पुढे जाणारा 12 बलुतेदार आहे. पूर्ण आपला हा भारतवर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता शहरीकरण झालेलं आहे आणि म्हणून शहरांमध्ये सुद्धा या संदर्भातली योजना यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आज सेजलताईंच्या माध्यमातून या योजनेचा शुभारंभ पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेस आदरणीय आपले लाडके नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटन झालेलं आहे. आणि मला विश्वास आहे की ताईंच्या माध्यमातून हा जो एकंदरीत सेवेचा रथ आहे हा ठाणे शहरातील सर्व प्रभागांमध्ये जाईल. सर्व ठिकाणच्या लोकांना आमची विनंती राहील की याचा लाभ आपण घेतला पाहिजे. आता वरती रजिस्ट्रेशन चालू आहे, मोठ्या संख्येमध्ये मातृशक्ती आमच्या ज्या महिला भगिनी आहेत त्या आलेल्या आहेत. त्याच्यामुळे केंद्रानं माननीय मोदी साहेबांनी अनेक योजना आता राज्यात आणलेल्या आहेत. राज्याचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, ह्या तिन्ही शक्तीच्या माध्यमातून ह्या योजना यशस्वी करण्यासाठी हा प्रयत्न असणार आहे. मला विश्वास आहे की भारतीय जनता पक्ष याच्यामध्ये सर्वात जास्त पुढाकार घेईल. ठाण्यातल्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही योजना घेऊन जाण्याचं जे कार्य आहे आजच्या माध्यमातून पूर्ण होईल आणि मला विश्वास आहे की ताईंच्या या एकंदरीत या प्रयत्नाला यश देण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी मी विनंती करेन आणि आज याचं उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करतो. खरं म्हणजे माननीय संजय केळकर साहेब, आमदार साहेब, माननीय आमचे निरंजन डावखरे साहेब यांच्यासुद्धा उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचा शुभारंभ झालेला आहे. मला विश्वास आहे की चांगल्या पद्धतीने ही योजना लोकांपर्यंत जर गेली तर खऱ्या अर्थानं लोकांना मोदीजींचं जे स्वप्न आहे विकसित भारत, भारतातल्या प्रत्येक घटकाला, मोठी लोक मोठी होतात परंतु दुर्बल घटक हा सक्षम होत नाही, तर दुर्बल घटकाला सक्षम करण्याचा मोदीजींचा जो प्रयत्न आहे हा निश्चितपणे आपल्याला यशस्वी झाल्याचा मिळेल. मी या ठिकाणी ताईंना शुभेच्छा व्यक्त करतो आणि आमच्या टीमला सांगेन की आप आगे बढो, हम आपके साथ में. लोकांना हेच सांगेन की आता ही योजनेचा शुभारंभ झालेला आहे, प्रत्येकांनी आता घरामध्ये नुसतं बसून चालणार नाही, तर आपल्याला लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मला विश्वास आहे की भारतीय जनता पक्षाचा जो कार्यकर्ता आहे ही योजना शेवटच्या माणसांपर्यंत घेऊन जाईल, तळागाळाच्या माणसापर्यंत घेऊन जाईल. लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि या योजनेच्या माध्यमातून स्वतःचा विकास करावा.
रोल. हा मॅडम, काय सांगाल, आज तुमची इथून रॅली निघते आहे विश्वकर्मा योजनेअंतर्गत, काय सांगाल?
नमस्कार, मी सेजल संजय कदम, ठाण्यातील रहिवासी आहे आणि भाजप उद्योग आघाडीची महाराष्ट्राची महिला संयोजिका अध्यक्ष आहे. पक्षाने आज माझ्यावरती जी जबाबदारी दिलेली आहे की विश्वकर्मा योजनेचा जी योजना आहे मोदीजींची, त्याचा पूर्ण पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना कशी राबवली जाईल हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. त्यासाठी आमचे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, तसेच आमचे उद्योग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रमोदजी वाकोडकर साहेब आणि ठाण्यातील माझे सर्व वरिष्ठ पदाधिकारी त्यांना घेऊन हा उपक्रम, हा संकल्प हाती घेतलेला आहे. त्याच्यासाठी ठाण्याच्या 4 विधानसभेमध्ये आपण हे 3 रथ आजपासून सुरू करण्यात येणार आहेत आणि त्याच्यासाठी जे विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत जे 12 बलुतेदार आहेत त्यांच्यापर्यंत ही योजना कशी पोहोचली जाईल ह्याचा एक दृढ निश्चय, एक संकल्प हाती घेऊन ठाण्यातले जे व्यावसायिक आहेत त्या व्यावसायिकांना भेटून त्यांच्याकडे जे कामगार वर्ग आहे त्या तळागाळातल्या सगळ्या कामगार वर्गापर्यंत, तसेच रस्त्यावरचे फेरीवाले जे चहा एक स्टॉल लावतात किंवा काही महिला रस्त्यावरती आज जे व्यवसाय करतायत त्या सगळ्या महिलांपर्यंत, या 12 बलुतेदारांपर्यंत जाऊन ही योजना पुरवण्यात येईल आणि त्यांना जे या योजनेमार्फत जे अनुदान आहे ते मिळवून देण्यात आम्ही एक मोठा सिंहाचा वाटा पक्षाला मिळवून देणार आहोत. त्याच्यासाठी ठाण्यातले प्रत्येक जिल्हा कार्यालयात तसे आमचे जे पदाधिकारी आहेत, मंडळाध्यक्ष आहेत सगळे, त्यांच्या अंतर्गत जे जे वॉर्ड येतात त्या वॉर्डमध्ये आम्ही नाक्या नाक्यांवरती हे रथ उभे करणार आहोत. मग ते बॅनर्स लावून, फ्लॅग्स लावलेले रथ असतील किंवा डिजिटल पद्धतीचे असतील, पुढे जाऊन हा उपक्रम एक मोठ्या प्रमाणावरती पूर्ण महाराष्ट्रभर राबवला जाणार आहे.